उडान कोचिंग इन्स्टिट्यूट Digras, वर्ग पाचवी ते वर्ग दहावीच्या विद्यार्थ्यांना प्रवेश देणे सुरू. वर्ग पाचवी कोचिंग बॅच मोफत. वर्ग दहावीच्या बॅच 20 जून पासून सुरू. वर्ग आठवी नववीच्या बॅच 27 जून पासून. वर्ग 5, 6, 7च्या बॅच 2 जुलै पासून. आजच आपला प्रवेश निश्चित करा. उडान कोचिंग इन्स्टिट्यूट, सिमला हाईट्स, नवीन बस स्थानक रोड, Digras. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Coaching क्लासमध्ये वर्ग पाचवीच्या विद्यार्थ्यांना मोफत प्रवेश. कमान गेट मित्रमंडळ सर्व खर्च उचलून स्वर्गीय केतन रत्नपारखी यांना श्रद्धांजली वाहणार. सामाजिक उपक्रमाची आवड असणारे माजी नगरसेवक केतन रत्नपारखी यांना सामाजिक कार्याची सुरुवात करून श्रद्धांजली वाहण्याच्या उद्देशाने कमान गेट मित्रमंडळाने वर्ग पाचवीच्या विद्यार्थ्यांना मोफत कोचिंग क्लासमध्ये प्रवेश देण्याचा निर्णय घेतला असून त्याबाबतचा खर्च कमान गेट मित्रमंडळ उचलणार आहे. याबाबतची माहिती नगर परिषद दिग्रसचे माजी उपाध्यक्ष अजिंक्य म्हात्रे यांनी दिली आहे.
नमस्कार, मी अजिंक्य गणेशराव म्हात्रे. आमचे मित्र स्वर्गीय केतन हेमंत रत्नपारखी यांना सामाजिक कार्याची आवड होती आणि नुकतेच त्यांचे निधन झाले. त्यामुळे एक सामाजिक कार्याची आवड असलेल्या माणसाला कुठेतरी श्रद्धांजली जर आपल्याला व्हायची असेल तर कुठला तरी सामाजिक उपक्रम करूनच आपल्याला ती श्रद्धांजली व्हावं लागेल. आणि त्यानिमित्तच कमान गेट मित्रमंडळतर्फे Digras येथे नव्यानेच उडान कोचिंग क्लासेस सुरू होत आहे आणि त्यामध्ये वर्ग पाचवीमध्ये जेवढेही विद्यार्थी आपले गोरगरीब विद्यार्थी असेल, होतकरू विद्यार्थी असेल, यांना वर्ग पाचवीकरिता मोफत शिक्षण देण्याचं काम कमान गेट मित्रमंडळ किंवा त्यांचा पूर्ण खर्च हे कमान गेट मित्रमंडळतर्फे करण्यात येणार आहे. तरी या परिसरातील सर्व पालकांना तसेच विद्यार्थ्यांना माझी विनंती आहे की या कोचिंग क्लासेसमध्ये आपण ॲडमिशन घ्यावी आणि दर्जेदार शिक्षण क्वालिटी या कोचिंग क्लासेसमध्ये मिळणार आहे आणि याचा संपूर्ण खर्च जेही असणार ते कमान गेट मित्रमंडळ करणार. आणि या कोचिंग क्लासेसचं ठिकाण हे नवीन बसस्टँड रोडवर सिमला हाईट्स या बिल्डिंगमध्ये हे कोचिंग क्लासेस आहेत. आपण संपर्कासाठी या न्यूज चॅनलवर आम्ही एक संपर्क दिलेला आहे नंबर, त्या संपर्कावर आपण कधीही कॉन्टॅक्ट करा आणि ॲडमिशनबद्दल फ्री ऑफ कॉस्ट ॲडमिशन यामध्ये करून घ्यावी एवढीच विनंती करतो. धन्यवाद.